हॅलो, नमस्कार. मस्त अशी सकाळ झाली आणि माझ्या मुलाला मी उठवायला गेले. त्याला मला म्हटलं, चल, मला जरा जास्तच काम आहे, कारण गुरुवार असल्यामुळं मला घर पूर्ण साफ करावं लागतं आणि त्याला आज आहे स्टडी हॉलिडे. स्टडी हॉलिडे म्हटलं तर मग काय, मुलांचं खेळायचं आणि झोपायचा, मग त्यांची मजा असते, पण आपली वाट लागलेली असते. आणि माझ्या नवऱ्यानं काय केलं माहिती आहे? रात्री कांडच करून ठेवलं. ह्याच्यावरती पूर्ण रशाचा पातेला ओतला आणि मी त्याला म्हटलं, अरे, पाण्यात फुगत टाकण्याआधी त्याला एक कोपरा आहे तो धुवून घे, म्हणजे वास नाही मारणार. ह्याने तशाचा तसंच टाकला. रात्रभर फुगून तिथं पूर्ण बाथरूममध्ये मसाल्याचा वासच सुटला होता. त्याला मशीनमध्ये पण मी टाकू शकत नव्हते. मी बोलले, अरे, ह्याने तर कामाचा आणखीन पसारा वाढवला. मग मी त्याला 1.5 तास लागला मला धुईपर्यंत आणि माझ्या डोक्यात बसला पूर्ण तो मसाल्याचा वास. मी म्हटलं, चला चहा ठेवूया आणि देवपूजेचा रूम साफ करून पूर्णपणे पूजा करून घेतली, कारण का पूजा म्हणजे दिवा लावणे आणि अगरबत्ती लावणे नाही, पूर्ण पूजेचा देवारा पूर्ण साफ करावाच लागतो. मग नंतर मग कचरा काढला आणि पूर्ण लादी पुसून घेतली आणि घर बघा कसं चकचकीत दिसते. हॉल, बेडरूम, देवपूजेचा घर, किचन सगळं जिथच्या तिथं व्यवस्थित. आणि माझा लेक गेला उठून खेळायला, ब्रश केला आणि गेला, काही खाल्लं देखील नाही. थोड्या वेळाने ना आला, बिस्किटचा पुडा घेऊन गेला. मी तुझं काय होणार आहे? तर बोलतं काही नाही. तर हो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, उद्या भेटू, बाय.